नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत करतो आपल्या पुढच्या व्हिडिओत. तर आज असा माझी परीक्षा, टेन्शन इला, शेवटचो एकच पेपर हा. आणि आधी काय व्हिडिओ करूक नाही होता, त्याच्यामुळे तुमका माहिती नसात. पण मी जाते आता, 10:30चो पेपर हा. मित्र येता एक बरोबर, ओमकार. तो मागे येलेलो ना पेट्रोल टाकू अर्ध्यावर रस्त्यावर पेट्रोल संपलेला, तोच मित्र. तो बाईक घेऊन तो रवता कट्ट्यावर आणि तिकडनं इकडे माझ्या घराकडे येता आणि इकडनं आम्ही दोघे एकाच बाईकने जातो. पण कुडाळला सेंटर लागलेला, ते एकाच बाईकने जातो, कारण दोन्ही बाईक नेऊचं काय पॉईंटच नाही ना, कारण उगाच कशा दोन्ही बाईकचं पेट्रोल फुकट झालं. दोघी एकाच बाईकने जातो. दुपारी सुटल्यावर मग घराक येतो, जेवतो आणि लगेच मग ऑफिसला जातो. गाडी काढलेली आहे, आता आम्ही जातो. पाऊस येत काय रे? नाही ना? हा, टाटा. मेलो ऑल the best पण म्हणणार नाही बघ. तर आम्ही आता निघालो माझ्या घराकडसून. पावसाची काही गॅरंटी नाही, पण काय खराब नाही पावसाचा. इलो मधी तर भिजायत, रेनकोट सेफ्टीसाठी घेतले. तर ह्या असा आमच्या अनाव गावचा स्वयंभू रामेश्वराचा देऊळ. तर आता आम्ही येऊन पोचलो पंदुराक. पंदूर म्हणजे जुनो काळ आठवता पंदुराक गेल्यावर. जुनो काळ म्हणजे एवढं पण जुनं नाही, आमचा कॉलेज पंदूरचा. तर मित्रांनो, आम्ही येऊन पोहोचलो आता कुडाळात. बसवाले. पाऊस येत होतो, त्याच्यामुळे माका मान खाली घालून राहायची लागली. फायनली मित्रांनो, आम्ही येऊन पोचलो संत रामू महाराज कॉलेजला. आता जातो पार्किंगमध्ये, गाडी पार्क करतो. उतरा काय रे?
आम्ही येऊन पोहोचलो आहोत आणि आता जातो एक्झाम हॉलमध्ये, नंतर भेटूया. ती परीक्षा सुटली आहे आता, लिवलं कसा तरी पेपरात. ह्यो मित्र ओमकार, ह्यो रोजचो, हेका तुम्ही ओळखत असाल. ह्यो हा मित्र, नावच मित्र आहे याचं. मित्रच ना रे का मित्रा? मित्र. आणि ह्यो माझ्याच नावाचो हा प्रथमेश, ह्याचा पण नाव प्रथमेशच हा. म्हणजे ऑनलाईनच, म्हणजे ऑनलाईन म्हणजे याच्या व्हॉट्सअपलाच ओळख झालेली, भेटलं होते डायरेक्ट एक्झामलाच भेटलेलो. तर हय सगळ्यांची आता हे माका वाटतं सर लोक सगळे हत, त्यांची एक्झाम शेवटची झाली म्हणून फोटोग्राफी वगैरे चालू आहे. तुमका दाखवतो सगळ्यांची फोटोग्राफी वगैरे व्यवस्थितपणे चालू आहे. तर मित्रांनो चला आता आम्ही जाऊया. गाडी लावलेली खंय जाऊ का गाडीकडे. हे दोघ जण गेले ना? होय गेले. मित्रांनो आता माझा तो उपवास आहे, आज गुरुवार हा. ह्यो जेवतलो एका नेवचा घराकडे जेवतलो आम्ही डायरेक्ट ऑफिसला निघतलो. तर ही गाडी आमच्या ओमकार भावाची. हा, दिसता मस्त, बाकी लुक पण जबरदस्त करून ठेवलं. हेल्मेट तर विषयच नाही, हेल्मेट जबरदस्त वापरता, बनी हेल्मेट. मित्रांनो ह्याचा हेल्मेट म्हणजे एक नंबर आहे, दाखव रे. बनी हेल्मेट हा. माझं तोंड जरा वाईट लहान हा, त्यामुळे तरी पण घालताय आता, कारण मी बाईक चालवतलंय ना आता पुढे, त्याच्यामुळे हेल्मेट वापरणे अनिवार्य आहे. चला मित्रांनो, मी केलंय माझा गेटअप चेंज. गेटअप चेंज म्हणजे टी शर्ट बदललं आहे, टी शर्ट काढून शर्ट घातलं आहे, कारण कामावरती आमका टी शर्ट चालत नाही. स्ट्रिक्ट वॉर्न केलेला की टी शर्ट वगैरे चालत नाही, जीन्स वगैरे चालत नाही, फॉर्मल ड्रेसिंगच हव्या. म्हणून मी आता चेंज केलं आहे. आता जाऊ का मला कामावर निघतंय मी. चला, पाऊस एकदम भारी आहे, काय करूया? रेनकोट घालूया की नको? काय करूया सांग पटकन. ठीक आहे चल जाऊया, काढ गाडी. माझं रेनकोट तर मी बॅगमध्ये ठेवलंय. काढता गाडी आता, जाऊक झाला, वेळ झालेली आहे कामावर जाऊची. मित्रांनो पाऊस म्हणजे ना आमची मस्करी करता, मध्ये मध्ये येता, जराशे पुढे गेलो ना की असो वत्ता आणि रेनकोटसाठी थांबलो की गायब. काय करताला?
मित्रांनो, मी आताच घरात येतोय. बघू शकता काय हालत झाली माझी, ओलो झालोय बऱ्यापैकी. बॅग पण भिजली आहे माझी.
ए, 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 घरात काय येत ना? मॅगी कधी खातलो? आधी तुझं रोज रोज उपासच ठेवलेलो हा. काल झालो ह्योचो दिवस, आज झालो ह्योचो दिवस, मॅगी कधी खातलो हा? वाजले बघ.
मॅगी तुका म्हणजे म्हणजे आज गुरुवार आहे, माझा उपवास आहे, नको. कधी पण मॅगी नाही.
अरे मग मॅगी कधी खातलो? माका भूक लागली आहे. मी तुझ्यासाठी थांबलो दिवसभर.
अरे पण तुका एवढी गोष्ट माहिती ना की माझा आज उपवास आहे, मी आज मॅगी वगैरे खावतोय ना, आणि तशी पण ती नॉनव्हेज मॅगी आहे.
तू येडो कसो रे बाबा, माझ्या पोटात काय ओरडतात मग? कधी खाऊया कधी मग?
कावळे आज ना उद्या.
बाबा, उद्याचा दिवस कधी उजडतलो? 24 तास आहेत ते का अजून? काय
तर माका सांगा नको. बघला याची अशी गत हा. मॅगीसाठी काय हो म्हणजे काय म्हणजे काय सांगू शकत नाही त्याका. मॅगीसाठी तो काय हो करीत कालपासून माझ्या पाठी लागलो हा. पण काय झाला, माका वेळ नाही होतो, त्याच्यामुळे मॅगीचो विषय टाळी होतोय मी. नंतर म्हटलं रात्री करा, रात्री काय करतलं. नंतर आज आलो, आज गुरुवार माझो, आज उपास हा, त्याच्यामुळे मॅगी काय म्हटलं नको आता, कारण तसं पण ती नॉनव्हेज मॅगी आहे, कोरियन मॅगी आहे. त्यामुळे त्याका सांगितलं उद्या करूया, उद्या करूया, तो ऐकतच नाही. बघूया आता कसं ऐकत नाही तो, मी बघतोय त्याका. तर जातोय घरात, हातपाय धुवून नंतर भेटतोय तुमका. कारण बघूया आता, माझी एक दुसरी आई हा, तिच्या वाढदिवसाक आज जावचा असो प्लॅन हा. बघूया आता प्लॅन होता की नाही, थोड्या समजात. फायनली आमचा जावचा ठरला. वाढदिवसाक आम्ही जातो आता. सगळे तयार झाले, सागर तयार झालो, मी तयार झाले, आई तयार झाली, पप्पा तयार झाले सगळे. तर आता निघतो. तर तुमका एक मोठी गोष्ट दाखवता, कंजूस मारवाडी माणूस तुमका एक ह्यो असा आमचो कंजूस मारवाडी. 750 रुपयाची चप्पल घेतले ना, पण घालतलो रोज 50 रुपयाची चप्पल. कित्याक तर त्याका माती लागता नाही म्हणा. वा, हे हो याचो दिमाग. वा, हे आमचे आऊ साहेब तयार झालेत मस्त. आई.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
तर मित्रांनो, हय चालू आहे आमच्याकडे पावभाजीचो प्रोग्राम. बघा, येवा खाऊक येत असतात, कोणाक हय असत, कोणाक आवडत असत तर येवा खाऊक.
पोरगो म्हणता आता माझो उपास हा. ए, उपास कसलो तुझो?
खाऊ पिऊचो उपास.
खावचो पिव, हा, खावचो पिवचो उपास. तर मित्रांनो, मी आता वाढदिवस करून सगळा करून जेवण बिवून आता इलय माझ्या घराक. आता झोपतलय मी, तर तुम्ही पण झोपा. झोपा म्हणजे आता मी रात्रीचा शूट करतय म्हणून म्हणतंय झोपा. आता मीच झोपतय. ह्यो व्हिडिओ आत्ता टाकणं शक्य ना होचा, कारण उद्या सकाळीच टाकीन मी. म्हणजे तुमका आज जेव्हा तुम्ही बघतलात तेव्हा तो व्हिडिओ तुमचा कालचो असतलो तो. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि घरातल्यांची आणि इतरांची. चला.